Sudhir मुनगंटीवारांनी Uddhav ठाकरेंना टोला लगावलाय. Uddhav ठाकरेंनी विश्वासघात केला नसता तर सन्मान काळ असता असं Sudhir Mungantiwar यांनी म्हटलेलं आहे. हा काळ हा उद्धव ठाकरेंच्या सन्मानाचा सुद्धा असता असं म्हणत Sudhir Mungantiwar यांनी Uddhav Thackeray यांना टोला लगावलाय. Uddhav ठाकरेंनी दोन हजार एकोणीस मध्ये विश्वासघात केला नसता तर आज त्यांचाही सन्मान झाला असता असं मुनगंटीवारांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपदी नाव घोषित झालेलं आहे, शिक्कामोर्तब झालंय. त्यानंतर Sudhir Mungantiwar यांनी Uddhav Thackeray यांच्यावर टीका केली आहे. Uddhav Thackeray यांनी दोन हजार एकोणीस मध्ये विश्वासघात केला नसता, युतीमध्ये राहिले असते तर आज Uddhav Thackeray यांचा सुद्धा सन्मान झाला असता असं म्हणत Sudhir Mungantiwar यांनी Uddhav Thackeray यांना टोला लगावलाय.
चिड़िया चुग गई खेत, फिर पछताने से क्या फायदा. और दोन हजार दोन मध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, जो काँग्रेस के साथ जाएगा दुकान बंद होगा. आपण आपल्या पित्याचंच ऐकायचं नाही असं कोणी ठरवलं असेल तर मग काय करायचं? अहो, जर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी काहीच विश्वासघात केला नसता, आज त्यांचा सन्मान कायम राहिला असता आणि माननीय मोदीजींच्या बरोबरीने सन्मान त्यांच्या खुर्चीला खुर्ची लागून त्यांची खुर्ची.